नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत mahaflora या विद्राव्य खताबद्दल. या खतांमध्ये कोणकोणते घटक आहे व त्यामुळे पिकाला कोणकोणते फायदे होतात त्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. ही कोणत्याही कंपनीची जाहिरात नाही आहे. तुम्हाला आणखी कोण्या विद्राव्य खताबद्दल जर माहिती हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. mahaflora या खतात 5% नायट्रोजन, 40% फॉस्फरस आणि 28% पोटॅशियम हे तीन अन्नद्रव्य आहे. नायट्रोजनमुळे पिकाची वाढ होते, तर फॉस्फरस जास्तीत जास्त फुल धारण्यासाठी मदत करते आणि पोटॅश या अन्नद्रव्यामुळे फळाची चांगली साईज होते. तर हे विद्राव्य खत आपण पीक फुलधारण्याच्या अवस्थेत असताना वापरू शकतो. शेतकरी बंधूंनो, या खताबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आणखी कोण्या खताबद्दल जर माहिती हवी असेल ते देखील सांगा. आणि अशाच शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी प्रयोगशील शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.